हे आहे Thokhshahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
न्यू इंग्लिश स्कूल धामोरी येथे पत्रकार दिन उत्साहात साजरा. कोपरगाव तालुक्यामधील धामोरी येथील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत बागल सर यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी यांच्या सहकार्याने पत्रकारांचा गुणगौरव करण्याचे आयोजन केले होते. त्यावेळी शाळेतील पर्यवेक्षक जगदाळे सर, उपशिक्षक गायकवाड BM sir, Jejurkar sir, सौ कातकडे मॅडम, सौ गागरे madam, Nikam sir, Kadale sir, Thakur sir, सौ पावरा मॅडम, घोडे sir, Jaybhaye sir, Jumde sir, Malode sir, Gosavi sir, Barfe sir, Ahire sir, Sonawane sir, Kumari Anjali madam, Kumbhare मामा, सोनवणे मामा तसेच शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व शिक्षक रुग्णांनी पत्रकार किरण आवारे, पत्रकार इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख, पत्रकार काकासाहेब खर्डे, पत्रकार नवनाथ उल्हारे, पत्रकार शिंदे, पत्रकार मोहन जाधव, पत्रकार दत्तू घुले सर्वांचा यथोचित सत्कार करून शेवटी अध्यक्ष मुख्याध्यापक बागल सर यांनी सर्व पत्रकारांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन जेजूरकर सर यांनी केले. ठोकशाही न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.